बोल.
नमस्कार मित्रांनो, मी Anil Ghanwat, शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष आणि स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. भावांनो, परवाच मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे आणि हा निर्णय सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा आणि त्याचा लाभ सर्व शे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावा यासाठी खास करून मी हा व्हिडिओ घेत आहे. तर याचिका कशा संबंधी दाखल झाली होती? महाराष्ट्र शासनाच्याच नव्हे तर केंद्र शासनाचा एक शुगर कंट्रोल ऑर्डर आहे, एकोणीसशे सहासष्टचा कायदा आहे आणि त्याच्यानुसार केंद्र शासन जे एफ आर पी जाहीर करतं ऊसाची, ती सर्व शेतकऱ्यांना एक रकमी चौदा दिवसाच्या आत दिली पाहिजे असा हा कायदा आहे. परंतु महाराष्ट्रातल्या साखर सम्राटांनी याच्या विरोधात एक निर्णय केला आणि तो शासन निर्णय एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी तो पारित केला आणि या शासन निर्णयामध्ये महाराष्ट्रातील साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी देण्याच्या ऐवजी त्यांनी जो दर त्यावेळेला दहा टक्के उतार्यावरती घोषित झाला होता, तो जो सरकारने जाहीर केलेला बेसिक साखर उतारा असतो त्यानुसार होणारी रक्कम एका हप्त्यात द्यायची आणि उर्वरित रक्कम दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यामध्ये ज्या त्या गळीत हंगामामध्ये जो साखर उतारा पडेल त्यानुसार अंतिम पेमेंट करावं असा हा जी आर काढण्यात आला. याच्यामध्ये खेळी अशी होती की साखर कारखान्यांना मोठी रक्कम शेतकऱ्यांना एकाच वेळेला द्यावी लागू नये, त्याच्यासाठी बँकेचं कर्ज घ्यावं लागेल आणि त्याचं व्याज भरावं लागेल, याच्यातून सुटका करून घेण्यासाठी आणि मागच्या वर्षीचा जर साखर उतारा जास्त असेल तर या वर्षी कमी साखर उतारा असला तरी त्याच दराने त्यांना साखरेचे उ ऊसाचे पेमेंट करावे लागेल, यातून पळवाट म्हणून त्यांनी हा जी आर काढला होता. याच्या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दोन मार्च दोन हजार बावीस रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेची दा सुनावणी सुरू राहिली. त्याच्या ही याचिका दाखल झाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये फक्त एक रकमी एफ आर पीचा उल्लेख केलेला आहे. जर उच्च न्यायालयाने एक रकमी एफ आर पी मान्य नाही केली, दोन हप्त्यामध्ये जर पेमेंट द्यावं असा जर निर्णय झाला तर उर्वरित रकमेच्या व्याजाचं काय, अंतिम शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेचं काय, याचा काही उल्लेख नाही. म्हणून आम्ही ॲडव्होकेट सतीश बोरुळकर यांच्या मदतीने या याचिकेमध्ये एक हस्तक्षेप याचिका दाखल केली, इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही या पंधरा टक्के व्याजाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी ही आम्ही याचिका दाखल केली. त्याची सुनावणी झाली आणि सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याचा निकाल लागला आणि याच्यामध्ये जो जी आर त्या शासनाने दोन हजार बावीस साली काढला होता, फेब्रुवारी दोन हजार बावीस, तो रद्द करण्यात आला. पण त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन्ही हंगामामध्ये अशाच पद्धतीने तुकड्याने पेमेंट करण्याचा निर्णय सर्व साखर कारखानदारांनी आणि सरकारने घेतला. तर याच्यामध्ये साखर कारखानदार कोण आहेत आणि सरकारमध्ये कोण आहेत? आज जर सगळे आपण खासदार, मंत्री, आमदार पाहिले तर आमच्या नगर जिल्ह्याचंच उदाहरण द्यायचं झालं म्हटलं तर काळे, कोले, विखे, घुलवले, घुले, नागवडे, गडाख, थोरात, पाचपुते हीच मंडळी सगळे आमदार खासदार आहेत. आणि जर आपण साखर सम्राट पाहिले, साखर कारखानदार जर आपण मा अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातले पाहिले तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळे, कोले, विखे, घुले, नागवडे, गडाख, थोरात, पाचपुते हीच मंडळी आहेत. तर यांनीच हा निर्णय करायचा असा हा सगळा यांचा घाट होता. परंतु या याचिकेमुळे आणि या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे यांचा हा डाव फसलेला आहे आणि आता सर्व ऊस उत्पादकांना एफ आर पी एक रकमी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि जर त्याच्यामध्ये विलंब झाला, दिरंगाई झाली तर तो जो कालावधी आहे आणि ती जी रक्कम आहे त्याच्यावरती पंधरा टक्के व्याज मिळावा श सर्व ऊस उत्पादकांना, अशी ही तरतूद या एकोणीसशे सहासष्टच्या शुगर कंट्रोल ऑर्डरमध्ये आहे. तर त्यानुसार शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. हा व्हिडिओ मुद्दाम मी तयार करत आहे. हा जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त ऊस उत्पादकांपर्यंत पाठवा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर एखाद्या कारखान्या, विशेषतः मराठवाड्यातल्या साखर कारखाने उशिरा पेमेंट करतात तर त्यांना पंधरा टक्के व्याजाचा सुद्धा लाभ याच्यामध्ये मिळू शकतो आणि एक रकमी एफ आर पीचा आग्रह आपल्याला धरता येऊ शकतो. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी सावध व्हावं आणि मुंबई उच्च न्यायालयाचे आभार मानत आपण हा निर्णय सर्वांपर्यंत पोहोचावा आणि याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.